नमस्कार, आज आपण 1 वाटी अख्खे हिरवे मूग आणि 1 वाटी रेशनचा तांदूळ वापरून मुगाचा डोसा कसा तयार करायचा हे पाहणार आहोत. एकाच बॅटरपासून मुगाचे धिरडे आणि जर तुम्हाला अगदीच पातळ मऊ लुसलुशीत डोसा हवा असेल तर तो कसा तयार करायचा हे सुद्धा सांगितलेलं आहे. जरासुद्धा सोडा, इनो, दही कशाचाही वापर न करता फक्त हिरवे मूग आणि तांदळापासून मी हा डोसा तयार केलेला आहे. तरीसुद्धा पहा ना, अगदी मस्त असा जाळीदार तयार झालेला आहे. मस्त असे मऊ लुसलुशीत हे डोसे तयार होतात. सकाळी जरी बनवून ठेवले आणि संध्याकाळी जरी खायला गेलात ना तरी आहे तसेच मऊ लुसलुशीत राहतात, अजिबात वातट किंवा कडक होत नाही. तुम्हाला व्हिडिओवरून समजलं असेल आपले डोसे किती मस्त असे जाळीदार तयार झालेले आहेत. आणि विशेष म्हणजे अख्ख्या हिरव्या मुगापासून बनवलेले असल्यामुळे खूपच पौष्टिक तयार झालेले आहेत. तुम्ही हे गरमागरम डोसे एखाद्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत किंवा असे सुद्धा खाऊ शकतात, खूपच छान लागतात. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने काय होणार आहे, मी जेव्हा माझ्या नवनवीन रेसिपीज अपलोड करेन ना तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटेल. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक जरूर करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात.
सुरुवातीला एका मिक्सिंग बाउलमध्ये 1 वाटी अख्खे हिरवे मूग काढून घ्यायचे आहेत. आता मी या ठिकाणी मूग सुरुवातीला स्वच्छ साफ करून निवडून घेतलेले आहेत. आता ज्या वाटीने आपण मूग मोजून घेतले अगदी सेम त्याच वाटीने मोजून 1 वाटी तांदूळ घ्यायचे आहेत. आता तांदूळ तुम्ही कोणताही वापरू शकता जो तुमच्या घरामध्ये अवेलेबल असेल तो. आज मी रेशनचा तांदूळ वापरूनच हा डोसा तयार करणार आहे. मुगाचा डोसा तयार करताना थोडेसे तांदूळ घातले ना की डोसा चवीला अजून छान लागतो. फक्त हिरव्या मुगाचा डोसा सुद्धा तयार करतात, पण आज मी तांदूळ वापरून हा डोसा तयार करणार आहे. आता भरपूर सारं पाणी घालायचं आहे आणि तांदूळ आणि मूग स्वच्छ असे 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे चांगले मी 2-3 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता भरपूर सारं पाणी घालायचं आहे आणि साधारणतः 7 ते 8 तास किंवा रात्रभर आपल्याला हे असंच पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. आता मी हे रात्री भिजत घालत आहे, मला सकाळी हा डोसा तयार करायचा आहे. हे पहा, पूर्ण रात्रभर मूग आणि तांदूळ मी असेच पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते, अगदी छान असे भिजले गेले आहेत. आता हे भिजवलेले मूग आणि तांदूळ पुन्हा आपल्याला 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुवून घेतल्यानंतर ना एका चाळणीमध्ये ह्यामधलं पाणी आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे धुवून घेतल्यानंतर मी निथळण्यासाठी एका चाळणीमध्ये हे भिजवलेले मूग आणि तांदूळ काढून घेतलेले आहेत. कारण काय होतं, आपण वाटताना ना अगदी जास्तीचं ह्यासोबत पाणी घेतलं ना तर तुमचं मिश्रण पातळ होऊ शकतं, त्यामुळे सुरुवातीला आपल्याला पाणी निथळायला चाळणीमध्ये हे काढून घ्यायचं आहे.
आता एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेल्या मिश्रणापैकी अर्धं मिश्रण घालायचं आहे. असं अर्धं मिश्रण घातल्यानंतर मी या ठिकाणी साधारणतः 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 20 ते 25 कढीपत्त्याची पानं, अर्धा इंच आलं छान असं बारीक किसून घेतलेलं आहे, हे सर्व घालायचं आहे. आता हिरव्या मिरचीचं जे प्रमाण आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लहान मुलांसाठी हा डोसा तयार करत असाल तर साधारणतः एखादीच मिरची घाला. एक मोठा चमचा भाजलेली जिऱ्याची पावडरसुद्धा घालायची आहे. तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही ह्यामध्ये लसूणसुद्धा घालू शकता. झाकण लावायचं आहे. झाकण लावून अगदी छान असं बारीक मिश्रण वाटून घ्यायचं आहे. वाटताना तुम्हाला गरज वाटली तर थोडं थोडं पाणी घालू शकता. हे पहा, अशा प्रकारे मी लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून मस्त असं हे बारीक मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. साधारणतः मला हे मिश्रण बारीक करण्यासाठी पाव वाटीपेक्षा सुद्धा कमी पाणी लागलेलं आहे. त्यामुळेच मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आणि लागेल तसंच घालायचं, नाहीतर काय होतं मिश्रण ना अगदीच जास्तीचं पातळ होतं. यामध्ये आपल्या तांदळाचे किंवा मुगाचे बारीक बारीक कण अजिबात शिल्लक राहू द्यायचं नाही. मस्त असं एकदम बारीक मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे तयार करून घेतलेलं आहे. छान असं बारीक झालेलं आहे. एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. चला तर आता ह्याच पद्धतीने उरलेले सर्व आपल्याला मूग आणि तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. लागेल तसं पाणी घालून छान असं बारीक करून घ्यायचं आहे. 2 बॅचमध्ये अगदी छान असं हे बारीक झालेलं आहे. मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे सर्व मिश्रण मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. चांगलं असं आपल्याला आता एका दिशेने हे फेटून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं जास्त फेटून घेणार ना तेवढे तुमचे डोसे मस्त असे जाळीदार तयार होणार आहे. तुम्ही हे मिश्रण ना तुमच्याकडे वेळ असेल तर पुन्हा 5 ते 6 तास आंबवून सुद्धा ह्याचा डोसा तयार करू शकता. पण आज मी लगेचच डोसा तयार करणार आहे. पण हा डोसा तयार करताना जरासुद्धा सोडा, इनो, दही काहीही न वापरता तयार करणार आहे, तरीसुद्धा खूपच मस्त असा जाळीदार आणि पौष्टिक तयार होणार आहे. मिश्रण अगदीच घट्ट आहे, त्यामुळे ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे मिश्रण बारीक करून घेतलं ना अगदी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलं आणि व्यवस्थित मिक्सरचं भांडं धुवून घेऊन या मिश्रणामध्ये हे पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही आता या ठिकाणी मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी परफेक्ट आहे. आता आपण लगेचच डोसा तयार करणार आहोत ना, त्यामुळे झाकण ठेवून एक साधारणतः 15 ते 20 मिनिटासाठी मी हे साईडला ठेवलेलं होतं. तुम्ही लगेचसुद्धा डोसे तयार करून घेऊ शकता. हे पहा, एक साधारणतः 15 ते 20 मिनिटानंतर हे मी झाकण ओपन केलेलं आहे. अगदी छानच आपलं हे मिश्रण भिजलं गेलं आहे. तरीसुद्धा मला हे मिश्रण थोडंसं घट्टच वाटत आहे, त्यामुळे मी आणखी साधारणतः पाव वाटी पाणी घालून मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. त्याआधी सुरुवातीला थोडंसं मीठ घालायचं, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्हाला अगदीच पातळ पेपर डोसा तयार करायचा असेल ना तर ह्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. व्यवस्थित छान असं पातळ पेपर डोसा तयार होईल. पण मला या ठिकाणी ना अगदी कडक कुरकुरीत डोसा तयार न करता थोडेसे मऊ लुसलुशीत तयार करायचे आहेत, त्यामुळे मी थोडंसं पाणी घालत आहे. हे पहा, एक साधारणतः अर्धी ते पाव वाटी पाणी घालून मिश्रण मस्त असं मी हे तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, परफेक्ट. अजिबात आपल्याला या ठिकाणी सोडा, इनो, दही काहीही वापरायचं नाही. लगेचच आता आपल्याला याचे डोसे तयार करायला सुरुवात करायची आहे. तुम्ही पुन्हा एकदा मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. गॅसवरती अशा प्रकारे एक नॉनस्टिकचा पॅन ठेवलेला आहे. पॅनला सुरुवातीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता मी सुरुवातीला ना तुम्हाला एकाच या डोशाच्या बॅटरपासून पातळ डोसा तयार कसा करतात, जास्त कुरकुरीत कसा करतात आणि धिरडं कसं करतात हे तिन्ही प्रकारचे डोसे दाखवणार आहे. सुरुवातीला धिरडं कसं तयार करायचं ते पाहूयात. धिरडं तयार करताना ना आपल्याला खाली तेल लावायचं आहे, पण डोसा तयार करताना पातळ करायचा असेल ना तर तेल वगैरे लावायची गरज पडत नाही. सुरुवातीला आपण धिरडं तयार करूयात. पॅनला तेल चांगलं लावून घेतलेलं आहे. तवा कडकडीत गरम आहे. सुरुवातीला आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे जोपर्यंत आपण धिरडं घालून घेत आहे तोपर्यंत. हे पहा, अशा प्रकारे मी पेल्यामध्ये थोडंसं मिश्रण घेतलं, कडेने सुरुवात केली आणि मध्ये शेवट केलेला आहे. मस्त असं आपण हे धिरडं पेल्याने वरतून घालायचं आहे, म्हणजे कसं ना ह्या धिरड्याला जाळी खूप छान पडते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता सोडा, इनो, दही काहीही वापरलं नव्हतं तरीसुद्धा धिरड्याला पहा हळूहळू मस्त अशी जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. परफेक्ट. आता असं काय एकदा धिरडं घालून झालं ना की गॅसची फ्लेम अगदी कमी ते मध्यम ठेवायची आहे आणि आपल्याला मस्त असं खालच्या बाजूने धिरडं भाजून घ्यायचं आहे. बाजूच्या ज्या कडा असतात ना धिरड्याच्या, थोड्याशा हलक्याशा ब्राऊन होईपर्यंत आणि वरची बाजू कोरडी होईपर्यंत आपण हे धिरडं भाजून घेऊयात. एक साधारणतः 2च मिनिटांमध्ये वरची बाजू पूर्णपणे कोरडी झालेली आहे. डोसा अगदीच कोरडा पडू नये ना म्हणून वरच्या बाजूने थोडंसं आपल्याला तेल किंवा तूप ग्रीस करून घ्यायचं आहे. जास्तीचं नाही ग्रीस करायचं, अगदी थोडंच घालायचं आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला बाजूच्या ज्या कडा आहे ना त्या सैल करून घ्यायच्या आहेत आणि डोशाची बाजू बदली करून घ्यायची आहे. वाव, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी मस्त असं खरपूस आणि जाळीदार धिरडं भाजून तयार झालेलं आहे. जाळी पाहणं धिरड्याला अगदी छान आलेली आहे, रंग देखील खूप सुरेख आलेला आहे. आता ह्याच पद्धतीने मध्यम आचेवरती खालच्या बाजूने देखील आपण हे धिरडं भाजून घेऊयात. अशा प्रकारे दोन्ही बाजूनी मस्त असं खमंग धिरडं भाजून तयार झालेलं आहे. परफेक्ट. आता भाजून घेतले धिरडं एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता ह्याच बॅटरपासून डोसा कसा तयार करायचा हे सांगते. डोसा तयार करताना पॅनला तेल वगैरे लावायची अजिबात आवश्यकता नाही, लगेचच आपण हा डोसा तयार करणार आहोत. साधारणतः 1 ते 2 पळी मिश्रण बरोबर असं मधोमध घालायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवते ना त्याप्रमाणे आपल्याला चमच्याच्या बुडाने चांगलं असं आपल्याला हे बॅटर आहे ते एकसारखं असं पातळ पसरवून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आपण जेव्हा हा डोसा घालतो ना तेव्हा गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे, मोठी ठेवायची नाही, नाहीतर तुम्हाला डोशाचं बॅटर व्यवस्थित पसरवता येणार नाही पॅनवरती. हे पहा अशा प्रकारे पातळ असं मी हा डोसा घालून घेतलेला आहे. कडेने हलकंसं तेल सोडायचं आहे, जास्तीचं तेलाचा वापर हा डोसा बनवताना लागत नाही. आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. मध्यम आचेवरची वरची बाजू पूर्णपणे कोरडी होईपर्यंत आपल्याला हा डोसा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता या डोशाला सुद्धा हळूहळू मस्त अशी जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. साधारणतः 1-2 मिनिटांमध्ये वरची बाजू पूर्णपणे कोरडी झालेली आहे. परफेक्ट. आता बाजूच्या कडा ज्या आहेत ना त्या सैल करून घ्यायच्या आहेत आणि डोशाची बाजू बदली करून घ्यायची आहे. वाव, अगदी मस्त असा सुरेख रंग आलेला आहे. मस्त असा जाळीदार आणि पातळ डोसा तयार झालेला आहे. याच पद्धतीने खालच्या बाजूने सुद्धा हा डोसा भाजून घेऊयात. हे पहा अशा प्रकारे दोन्ही बाजूनी मस्त असा डोसा भाजून घेतलेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता पुन्हा तुम्हाला ह्याच बॅटरपासून अगदी पातळ आणि कुरकुरीत आणि मोठा डोसा कसा तयार करायचा ना हे सुद्धा सांगते. पॅनला तेल वगैरे लावायची अजिबात गरज नाही. साधारणतः 2 ते 3 पळी मिश्रण बरोबर पॅनच्या मधोमध घालायचं आहे आणि चांगलं असं दाबून आपल्याला हा डोसा खालच्या बाजूने पळीच्या पसरवून घ्यायचा आहे एकसारखा. हे पहा मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे भरपूरच आपला हा मोठा डोसा तयार झालेला आहे. आत्ताच पहा ना किती मस्त अशी या डोशाला जाळी पडलेली आहे. थोडंसं आपल्याला साईडून तेल सोडायचं आहे आणि कमी ते मध्यम आचेवरती मस्त असा डोसा वरची बाजू कोरडी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. साधारणतः अर्ध्या मिनिटातच वरची बाजू पूर्णपणे कोरडी झालेली आहे. मस्त असा जाळीदार आपला हा डोसा तयार होत आहे. आता बाजूच्या कडा ज्या आहेत ना त्या सैल करून घ्यायच्या आहेत आणि डोस्याची बाजू बदली करून घ्यायची आहे. वाव, डोशाला रंग पाहणा अगदी सुरेख आलेला आहे. मस्त असा जाळीदार पातळ आणि आपला हा डोसा अगदी मऊ लुसलुशीत होणार आहे. हे पहा परफेक्ट. आता याच पद्धतीने खालच्या बाजूने देखील डोसा भाजून घेऊयात. डोसा भाजून मस्त असं दोन्ही बाजूने तयार आहे. प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे पहा आता मी एकाच बॅटरपासून तुम्हाला धिरडं कसं तयार करायचं, पातळ डोसा तयार कसा करायचा, कुरकुरीत डोसा कसा तयार करायचा हे सांगितलेलं आहे. तुम्हाला जसा डोसा आवडत असेल ना तसा डोसा तुम्ही या बॅटरपासून तयार करू शकता. आता तुम्ही हे गरमागरम तयार केलेले डोसे एखाद्या चटणीसोबत किंवा असे सुद्धा खाऊ शकतात, खूप छान लागतात. सकाळी जरी बनवून ठेवले आणि संध्याकाळी जरी खायला गेलात ना तरी आहे तसंच मस्त असे मऊ लुसलुशीत राहतात. साधारणतः एक तयार केलेल्या मिश्रणामध्ये माझे या ठिकाणी 15 ते 16 मध्यम आकाराचे डोसे तयार झालेले आहेत. काही मी या ठिकाणी 5 ते 6 धिरडे तयार करून घेतले, काही ना बाकीचे पातळ डोसे तयार करून घेतले होते. खूप छान मस्त असे जाळीदार तयार झालेले होते. पहा ना, जरासुद्धा सोडा, इनो, दही काहीही वापरलं नाही तरीसुद्धा खूपच मस्त असे जाळीदार आणि चवीला ना अगदी सुरेख आणि चविष्ट तयार झालेले होते. आणि हे मुगापासून तयार केलेले असल्यामुळे खूपच पौष्टिक तयार झालेले आहेत.
रोज सकाळी उठल्यावरती डब्बासाठी नाश्त्यासाठी काय बनवायचं, मुलांना हलक्या फुलक्या जेवणासाठी काय बनवायचं असा जर तुम्ही विचार करत असाल ना तर हे मुगाचे डोसे अगदी बेस्ट आहेत. मुलांना तुम्ही हे टोमॅटो केचपसुद्धा मध्ये सुद्धा खाऊ देऊ शकता, खूप छान लागतात. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.